शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो आज एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस महिन्याचा सुरुवातीचा दिवस आहे, आठवड्याचा शेवटचा दिवस आहे, वार आहे शनिवार. मित्रांनो, जाणून घेऊयात आज कांदा बाजार भावाची काय परिस्थिती आहे. मित्रांनो, सुरुवातीला आपण उन्हाळ कांद्याचा लिलाव बघूयात, एक दोन लॉट, आणि नवीन लाल कांद्याचा लिलाव बघूयात आणि जर सापडला तर पांढऱ्या कांद्यासुद्धा लिलाव हा बघूयात. पण मित्रांनो, आज आवक थोडी वाढलेली पाहायला मिळते, दोनशे पंचावन्न गाडी आवक आहे. आवक वाढली असली तरी बाजारभावामध्ये वाढ किंवा सुधारणा ही व्हायला हवी आहे, कारण मित्रांनो मागणी ही आहे, त्यामुळे बाजारभावामध्ये सुधारणा ही व्हायला हवी आहे. मित्रांनो, बघूयात सुरुवातीला आपण उन्हाळ कांद्याचा एक दोन लॉटचा लिलाव आणि त्यानंतर नवीन लाल कांद्याचा लिलाव हा बघणार आहोत. मित्रांनो, सुरुवातीला बडुरे यांचा काय लिलाव आहे बघूयात. सध्या लहान हलके कांदे लिलाव चालू आहे, सव्वा तेराशे रुपये चालू आहे. चौदाशे रुपये. मित्रांनो, कांदा कसा आहे जवळून बघूयातच आपण. साडे चौदाशे रुपयाने दोन नंबर कांदा गेलेला आहे. मित्रांनो, बघूयात हा मोठा कांदा का रेट जातो. एकवीसशे रुपयेवरती गेलेला आहे. साडे एकवीस रुपयेवरती गेलेला आहे. बावीसशे रुपयाने गेलेला आहे. ओके मित्रांनो, कांदा मोठा आहे, क्वालिटी आहे, बावीसशे रुपयाने गेलेला आहे. मित्रांनो, हा पण थोडा मीडियम साईज दिसतोय, काय रेटचा ते बघूयात. येथे पण आहे एक दोन लॉटचे लिलाव बघूयात. पंधरा रुपयाने दोन नंबर कांदा हा गेलेला आहे. गोल्टा म्हटलं तरी चालेल.
मित्रांनो, कांदा मिडियम आहे, मोकल साईज म्हटलं तरी चालेल. एकोणीसशे रुपयाने गेलेला आहे कांदा. पाहू शकता, क्वालिटी आहे कांदा, बघू शकता. मित्रांनो, आपण आता नवीन लाल कांद्याचे लिलाव बघायचे का. पांढऱ्या कांद्याची गोलटी चालू आहे. साडे बावीस रुपये गोलटी आहे. साडे तेवीस रुपयाने पांढऱ्या कांद्याची गोलटी ही गेलेला आहे आणि पांढरा कांदा आहे तो मोठा पंचवीस रुपयाने गेलेला आहे. एक हजार रुपये चिंगळी चालू आहे. अकराशे रुपयाने बाराशे रुपये गेला आहे. पांढऱ्या कांद्याची चिंगळी आहे. मित्रांनो, सध्या मार्केटमध्ये गिराईक मात्र भरपूर पाहायला मिळत आहे. मित्रांनो, मागील महिन्यामध्ये एवढं गिराईक नव्हतं, पण सध्या भरपूर सारं गिराईक पाहायला मिळते बरं का. साडे अठराशे रुपये चालू आहे. गोल्टी आहे.
साडे अठरा हो भाई, चला. हॅलो, हा अठरा सौ भाई, अठरा सौ एक हजार ग्यारह बारह तेरह चौदह चौदह साढ़े चौदह साढ़े चौदह लिख रहे. हॅलो, पाँच सौ छह सौ सात सौ आठ सौ नौ सौ हजार एक हजार पच्चीस पच्चीस पंच्याहत्तर ग्यारह सौ सव्वा ग्यारह साडे
मित्रांनो, पांढऱ्या कांद्याची आवक जी आहे सध्या हळूहळू कमी होत आहे आणि वकल जे आहे ते खूपच कमी आहेत. साडे बाराशे रुपयाने पांढऱ्या कांद्याची गोलटी गेलेली आहे. ओके मित्रांनो, आज पांढरा कांदा हायेस्ट मार्केट पंचवीस रुपयाने गेलेला आहे. मित्रांनो, बघूयात आपण आता लाल नवीन कांदा लिलाव. मित्रांनो, आज नवीन लाल कांदा जो आहे तो आवक खूपच कमी पाहायला मिळते आहे. मित्रांनो, कांद्याचं नुकसान आणि नवीन कांदा हा खराब झाल्यामुळे आवक ही खूपच कमी झाली आहे. लागवडसुद्धा कमीच पाहायला मिळते आहे मित्रांनो. त्यामुळे आज पांढरा लाल जो नवीन कांदा आहे त्याची आवक कमी आहे. दोन तीन तीन दोन तीन लॉट हे होते, तर त्याचा बाजारभाव जर पाहिला तर मित्रांनो, एक नंबर क्वालिटीचा कांदा हा तेराशे साडे तेराशे रुपयेपर्यंत गेला आहे आणि गोलटी जे आहे ते नऊशे रुपयेपर्यंत गेले आहे. चिंगळा चिंगळे तीनशे चारशे रुपयेपर्यंत गेले आहे. मित्रांनो, आज लाल नवीन कांद्याचा जास्त वकल नसल्यामुळे लाईव्ह दाखवू शकलो नाही. आपण तिथपर्यंत पोहोचतो लिलाव जो होत होता संपला. पण मित्रांनो, आज जो चाळीतला मोठा कांदा आहे, चांगल्या क्वालिटीचा आहे, अशा कांद्यामध्ये आज सुधारणा पाहायला मिळत होती. मित्रांनो, काही लॉट जर पाहिलं मी म्हणजे उन्हाळ कांद्याचे जे क्वालिटी कांदे आहेत, मोठे आहेत, अशा कांद्याला मित्रांनो आज हायेस्ट मार्केट पाहिलं तर एकोणतीसशे रुपयाने एक लॉट गेला आहे, अठ्ठावीस साडे अठ्ठावीसशे रुपयाने एक लॉट गेला आहे आणि सत्तावीसशे रुपयाने आज जास्त वक्कल हे गेलेले पाहायला मिळत आहेत. जो मित्रांनो क्वालिटी आहे, मोठा आहे अशा कांद्याला. आणि मित्रांनो उन्हाळ कांद्याचा जो चाळीतला कांदा त्याची सरासरी मार्केटची परिस्थिती पाहिली तर सतराशे अठराशे रुपयेपर्यंत आज सरासरी बाजारभाव हे उन्हाळ कांद्याला मिळाले आहेत. मित्रांनो म्हणजे कालच्या परवाच्या तुलनेमध्ये आज बाजारभावामध्ये उन्हाळ कांद्यामध्ये सुधारणा पाहायला मिळते आहे. मित्रांनो जो चाळीतला कांदा आहे सध्या तो सध्या बियाणे तयार करण्यासाठी आणि लागवडीसाठी शेतकरी सध्या घेत आहेत, त्यामुळे सध्या त्याला बाजारभाव जो आहे तो चांगला मिळतोय. आणि मित्रांनो लाल कांद्याचा बाजारभाव जर पाहिला काल त्याला पंधराशे रुपये एवढापर्यंत बाजारभाव मिळाला होता, पण आज चांगल्या क्वालिटीचे आणि जास्त वकल नसल्यामुळे लाल नवीन कांद्याला आज बाजारभाव जो आहे तो कमी पाहायला मिळतोय. आणि मित्रांनो जो पांढरा कांदा आहे अशा कांद्याला आज हायेस्ट मार्केट सत्तावीसशे रुपयेपर्यंत आपल्या ल व्हिडिओमध्ये पाहायला मिळत आहे. म्हणजे मित्रांनो आज बाजारभावामध्ये उन्हाळ कांद्यामध्ये सुधारणा पाहायला मिळते आहे. मित्रांनो आज आवक ही मागील आठवड्याच्या तुलनेमध्ये किंवा मागील महिन्याच्या तुलनेमध्ये जर पाहिली तर आवक आवक जी आहे ती थोडी वाढलेली होती, ती म्हणजे दोनशे पंचावन्न गाडी आवक होती. आवक जरी वाढली असली तरी बाजारभावामध्ये आज थोडीफार सुधारणाही पाहायला मिळत आहे. मित्रांनो सध्या आवक जी आहे ती आज कशामुळे वाढली तर आज शनिवार आहे, उद्या रविवार सुट्टी असल्यामुळे आवक थोड्याफार प्रमाणात वाढली असली तरी आज बाजारभावामध्ये सुधारणा आहे. मित्रांनो मध्य प्रदेशमध्ये कांद्याचं नुकसान आणि कर्नाटकमध्ये सुद्धा कांद्याचं हे नुकसान आहे, त्यामुळे सध्या बाजारामध्ये थोडी सुधारणा पाहायला मिळते. आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा नवीन लाल कांद्याचं नुकसान आहे आणि बाहेरल्या राज्यामधून सध्या मागणीही वाढलेली आहे, त्यामुळे बाजारभावामध्ये सुधारणाही होत आहे. मित्रांनो जो चाळीतला कांदा क्वालिटी आहे अशा कांद्याला सुद्धा परवा तीन हजारपर्यंत बाजारभाव मिळाला होता, पण काल थोडी घसरण पाहायला मिळत होती, आज पुन्हा सुधारणा पाहायला मिळते. मित्रांनो यावरून आपण सांगू शकतो की आज बाजारभावामध्ये उन्हाळ कांद्यामध्ये सुधारणा होती, पण मित्रांनो सध्या पांढरा कांदा ही कमी येतोय आणि लाल कांदासुद्धा मार्केटमध्ये कमी येतोय. मित्रांनो ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. माहिती आवडली असेल तर लाईक नक्की करा. धन्यवाद.